मी सुरेश लक्ष्मणराव धम्मनवाडे, राहणार गोळेगाव, तालुका नायगाव इथून आज आम्हाला के व्ही सी केंद्रावर मश <clears throat> पेरणीपूर्वक प्रशिक्षणासाठी गोळेगाव, तालुका नायगाव, खंडगाव, कंडाळा, धानोरा या जवळपास शंभर दीडशे शेतकऱ्यांना त्यांनी प्रशिक्षणार्थी बोलवले होते. त्यामध्ये माननीय प्राध्यापक डॉक्टर श्री दिलीप इंगळे सरांनी इत्थंभूत अशी माहिती दिली की त्यामध्ये सोयाबीन हे पट्टा पद्धतीने कसे लावावे आणि गादी पद्धतीने कसे लावावे, त्यांना कोणता कोणता औषधा उपचार घ्यावा, खतं कोणती वापरावीत, अनावश्यक अशा प्रकारची खताचा वापर करू नये, त्यामुळं आपल्या सोयाबीन पिकावर भर पडत नाही आहे आणि अधिकचं पीक आपल्याला नेहमीपेक्षा अधिक पीक कसं येईल यासाठी माननीय श्री इंगळे सरांनी इत्थंभूत माहिती दिली आणि त्यांच्या माहितीनुसार आमचे सर्व शेतकरी बांधव हे अतोनात असा शेती मशागतीसाठी प्रयत्न करतील आणि त्यातूनच आम्हाला भरपूर अशा प्रकारचे सोयाबीन पिकाचं आणि इतरही कापसा कपाशीच्या पिकाचं उत्पन्न मिळेल. त्यामुळं मी के व्ही सी केंद्राचे अत्यंत सर्व सर्व गावकऱ्यातर्फे कंडाळा, गोळेगाव, धानोरा, खंडगाव या सर्व गाव <clears throat> शेतकऱ्यातर्फे मी या केंद्राचे अत्यंत ऋण व्यक्त करतो. अशीच माहिती आम्हाला वेळोवेळी के व्ही सी केंद्राकडून मिळावी अशी अपेक्षा करून मी इथं थांबतो.